नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आजचा ब्लॉग बघा किती सुंदर चालू झाला आहे. म्हणजे चिल्लू पिल्लू जमा झाले आहे, सगळी जमा झाली आहे. कशासाठी ते तुम्हाला सांगते मी. इथे गाणं चालू होतं आणि सगळे डान्स करत होते चिल्लू पिल्लू. आणि हे बघा माझी सगळी मंडळी आहे ना, सगळा अख्खा परिवार इथे गोळा झाला आहे. कशासाठी? तर राखी सेलिब्रेशनसाठी आम्ही इथे गोळा झालो आहोत. माझे बाबा, बाबांचे बहिणी, म माझे मेहुणे, त्यांच्या बहिण्या <laughs> आणि मी, माझा भाऊ वगैरे, म्हणजे सगळा अख्खा परिवार आम्ही एकत्र होऊन राखी सेलिब्रेशन करतो. आणि दरवर्षी आम्ही अशीच राखी सेलिब्रेशन करतो, तर खूप मजा येते. तर चला तुम्ही बघा आमची राखी सेलिब्रेशन कशी झाली ते.
कोण? नवीन ताई? अच्छा, बांधते का? ठेव इथे.
आता ही जी राखी बांधत आहे ना ती माझी मोठी आत्या आहे. म्हणजे म्हणजे माझी माझ्या बाबांची सर्वात मोठी बहीण आहे. तर ती राखी बांधत आहे. आणि मी हे ना थोडं फास्ट मोडमध्ये व्हिडिओ टाकते आहे, कारण की जर स्लो याच्यामध्ये टाकलं ना, जसं आहे तसं टाकलं ना, ते वीस पंचवीस मिनटाचं होऊन जाते. तेवढा व्हिडिओ तरी नको म्हणून मी फास्ट मोडमध्ये केला आहे आणि मी तो व्हिडिओ टाकत आहे. तर ही जी आहे ना ती मोठी आत्या होती आणि ही जी राखी बांधत आहे ना ती माझी मजवी आत्या आहे. मला तीन आत्या आहेत. लहान आत्याला तर मी तुम्हाला दाखवलं, ही माझी मजवी आत्या आहे.
दे म्हणजे का दे पैसे का?
त्याच्यानंतर आहे ना जी माझी मोठी आत्या आहे ना तुम्हाला दाखवली ती मोठी, त्याच्यानंतर माझे बाबा, त्यानंतर जी राखी बांधत होती ती आत्या, आणि ह्या ती आता ही स्काय ब्लूवाली जी साडी नेसून होती ना ती सगळ्यात लहान आहे, ती माझी लहान आत्या आहे. तर ह्या सगळ्या तीन बहिणी राखी बांधत आहेत आपल्या आपल्या भावाला.
ए ये
आणि आता वेळ होती अद्दूची, आणि अद्दू कोणाला राखी बांधत आहे ते मी तुम्हाला दाखवते. आमच्याकडे आहे ना म्हणजे आजोबा किंवा नाना, नाना म्हणजे आपले नानू, आईचे बाबा, आपले बाबाचे बाबा, ह्यांना पण आहे ना आम्ही राखी बांधतो लहानपणापासूनच. तर म्हटलं अद्दू तू अद्दूला पण बाबांना राखी बांधायला सांगितली मी, म्हणजे चल आपण नानूला बांधूयात राखी. म्हणजे इच्छा होती असं की अद्दूच्या हाताने बाबांना राखी बांधायची होती. आणि प्लस माझ्या लहान सॉरी माझ्या मोठी आईची जी मुलगी आहे ना, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असाल, त्याला पण राखी बांधायचं होतं. तर अद्दू आता इकडे बाबांना राखी बांधत आहे. त्याच्यानंतर जो साईडला बसून आहे छोटासा पिल्लू, त्याला पण राखी बांधायची आहे.
थोडं तेल कमी आहे पाहिजे तो अजून नंतर मग भिजते.
हे घे, थांब. हे घे, नानूला ओवाळ.
हात धर तो मग तिकडे करे.
जे जे कर. उलट नाही बाळा, असं सरळ ओवाळायचं. सोड सोड आता. नमकर नानूला, नमकर नमकर.
नमो नमः कर, नमो नमः कर.
ए आता हा बारीक राहिलं बांधून.
বেটি এটা উঠা তুই।
हम्म.
बारीक लाव.
ए शन्या এদিকে দেখ।
সোনু ভালো করে বসো, বাবু হয়ে বসো, বাবু এসো। হ্যাঁ হ্যাঁ, এই
अरे
मम्मी पकड थोडीशी. हे पै
এই শোনা বুনু, তোমার মিষ্টি খাওয়াবে, মিষ্টি খাওয়াবে, বসো ভালো করে।
मिष्टी खावा.
ভালো ভালো করে বস.
হুম, বুনুর দিকে দেখো।
এদিকে দেখো। Very good. একসাথে টাক, ডোকিয়ার টাক, असं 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 डोक्यावर डोक्यावर टाक, दादाशी टाक डोक्यावर.
टाक टाक.
का
अच्छा
हे बघ, हे चार हे चार तो तुझ्या हातामध्ये देऊन पाहू, तुझ्या हातामध्ये बरं का करते रे ते.
दे दादाला चार, दादाला चार. Very good. नाही नाही बाबा.
हम्म, झालं. अं, कधी हातात टाकलं?
सिंचन
राखी कुठे आहे रे तुझी?
ए दादाला राखी बांधतो, थांबा थांब.
ওই আর শোনো
आहे हा
किती लेयर होते बाबा?
घेऊन टाकतो ना.
মাসি, একটু ধরো, এটা একটু ধরো, এরকম ধরে দাও, ধর না একটু, আমি করে নিয়ে দিচ্ছি।
ए ना, एरकम করো বাবা।
দাও।
हम्म, आता बघ
थोडा दुरून धर, माहिती दिसली पाहिजे.
काय ना तुला नाही का हे असल्यामुळे ना नाही तुझ्या हात नाही का. हम्म, आता किती असला? हे बघ, हे बघ.
मम्मी इकडे म्हणून द्या त्याला थांब. मम्मी
नको ताई, ताई.
हा हा आता उतराव मग तुझ्या हाताने. हा, उतराव.
दादाला ओवाळ, दादाला ओवाळ बाळा.
इकडे पाय आयांश, ए आयांश.
अयांश.
हा व्हेरी गुड.
बस झालं घे, झालं घे.
दादाला पादे, पादे दादाला. बंद कर त्या.
हो माई हुशार.
ओए मातारा दे, तुमचा हो गया, जाओ अभी.
तुम निकलो अभी, तुम्हारा काम ही नहीं अभी, हो गया बहुत हो गया.
तर जी भाषा ऐकली ना तुम्ही, ती मागून आवाज येत होता. माझी ताई आहे, ती पण बंगाली आहे ना, तर ते ती बंगाली बोलत होती. तर जी स्काय ब्लू ड्रेस घालून आहे, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये किंवा दिसली असेल. तर अशा प्रकारे आमची अद्दूची राखी बांधून झाली. आता वेळ होती माझी. <laughs> तर आता मी माझ्या भावांना राखी बांधत आहे. ही जो पहिला नंबर आहे ना तो माझा सर्वात मोठा भाऊ आहे. जो दुसरा नंबर आहे ना तो तुम्हाला माहीतच असेल, लहान भाऊ आहे. आणि जो तिसरा बसून आहे ना तो माझ्या भावाचा फ्रेंड आहे, तो आला आहे, मी त्याला पण राखी बांधली. आणि जो एकदा फोर्थ नंबर बसून आहे ना तो माझ्या मेहुणीचा हजबंड आहे, तर त्याला त्या दादाला पण मी राखी बांधते.
तू एकटाच आहे.
हाय थांबा थांबा थांबा. हाय थांबा ना. स्टॉप.
आणि ही जी राखी बांधत आहे ना माझ्या भावांना, ती पण माझी मोठी आईची मुलगी आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असाल, मी माझ्या मोठी आईला भेटायला गेली आणि ती बंगाली होती. मी सांगितले त्यांचं इंटरकास्ट लग्न झालं आहे, तर त्यांची मुलगी आहे ती, मोठी आईची मुलगी आहे. आणि हिचं लग्न आहे माझ्या माहेरमध्येच झालं आहे. तर माझे जिजू म्हणजे माझ्याच गावचे आहेत. तर माझ्या पण गावामध्ये खूप सारे बंगाली आहेत लोकं. तर तिकडच्या एरियामध्येच खूप सारे बंगाली आहे किंवा इवन छोटे छोटे बंगाली गावं पण आहेत. तर ही ती ताई आहे, ती पण दरवर्षी माझ्या भावांना राखी बांधते. तर ही पण जो माझ्या भावाचा मित्र आला होता ना, त्याला पण राखी बांधली. म्हणजे तो पण आता भावासारखंच आहे, भावाचा मित्र म्हणजे, तर त्याला पण राखी बांधली. आणि मागून बंगालीचा आवाज येत होता ना, हीच ती ताईचा आवाज होता. आणि ही जी राखी बांधत आहे ना, ती जी आहे ना माझी लहान आत्या आहे ना, तिची सून आहे. यांचं आता नवीनच लग्न झालं, तर यांचं ॲक्च्युली लव्ह मॅरेज आहे.
नको, पाय नको टाकू ना, नको नको नको.
ही पण ताई आहे ना माझ्या भावांना राखी बांधत आहे. जो पिंक कलरचं शर्ट घालून आहे ना, त्याची वाईफ होती ती, आता जी राखी बांधत होती ती. आणि जो साईडला बसून आहे ना रुमाल डोक्यावर घेऊन, तो माझ्या लहान आत्याचा लहान मुलगा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेच असाल, पण आता कन्फ्युजन नको म्हणून मी तुला सा तुम्हाला सांगत आहे. आणि जी राखी बांधत आहे ना त्यांना, ती माझी जी सर्वात मोठी आत्या होती ना, ती तिची मुलगी आहे, ती त्यांना राखी बांधत होती. आणि ही जी राखी बांधत आहे ना, ती जी माझी मजवी आत्या होती ना, तुम्हाला दाखवली, तिची मुलगी आहे.
तर मंडळी, तुम्ही राखी सेलिब्रेशनचा राखी राखी सेलिब्रेशन बघितलेच असाल तर दरवर्षी आहे ना आमची राखी सेलिब्रेशन अशीच होते. म्हणजे माझ्या आत्या, मी, माझी मेहुणे वगैरे सगळे एकत्र येतो आम्ही आणि अशीच राखी सेलिब्रेशन करत असतो. खूप मजा येते, खूप हसी मजाक करत असं आमचं राखी सेलिब्रेशन होतं दरवर्षी. आणि खूप मजा येते असं राखी राखी सेलिब्रेशन केलं तर. आम्ही गावात तर असंच करतो. <laughs> तुम्ही कसं करता मला पण कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. ज्याच्या प्र परीने ते करते, कोणाचं टायमिंग जुळतं नाही जुळत, पण कसं खेड्यात असल्या कारणाने आणि जवळजवळ गाव आहेत, फक्त मला सोडलं ना, मी लांब आहे इकडे, पण मला सोडलं ना बाकी त्यांनी सगळे जवळजवळ आहेत. मी एखाद्या वेळेस नाही गेलं तरी त्यांनी कोणत्या तरी कोणत्या कार्यक्रमाला माझं पॉसिबल होत नाही जाणं एवढ्या लांबून, पण त्यांनी सगळे एकत्र होतात, कार्यक्रम वगैरे करतात. तर असं सगळं असते. ही माझी बाबांकडची फॅमिली आहे अख्खी. आणि ज्या वेळेस माझी मम्मीकडची फॅमिली म्हणजेच माझी मोठी आई, मला किती मोठी आई आई आहेत किंवा मावशी तर नाही आहे मला, सगळ्यात लहान मम्मीच आहे. आणि माझ्या मोठ्या आईंना किती मुलं वगैरे मुली आहेत ते. आणि तुम्ही एका मोठ्या आईला तर बघितलेच, मी आता दाखवली तुम्हाला व्हिडिओमध्ये, पण बाकीचे तुम्हाला नाही माहिती तर त्यांना पण दाखवते मी जेव्हा असा योग येईल एखादा वेळेस, म्हणजे माझ्या मम्मीच्या माहेरची जी मंडळी एकत्र जमतील ना तेव्हा मी पण तुम्हाला ती नाती पण नक्कीच शेअर करणार. मी मला आशा आहे की मी तुम्हाला आता जे सांगितली माझी लहान आत्या, मोठी आत्या, माझी आत्या कोणती आहे, कोण कोण आहे ते तुम्हाला समजलं असेल. तर असा होता आमचा राखी सेलिब्रेशन, खूप चा चांगला मजेत गेला. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आवडला असल्यास माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अद्दू आताच उठून आली माझ्याकडे. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो गाईज, प्लीज माझ्या चॅनलला व्ह्यूज तर येतात, पाहिजे तेवढे नाही पण येतात, पण जे जे मंडळी बघत आहात ना तुम्ही, प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट आहे माझ्या चॅनलला प्लीज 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 सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. काय करत आहे तू? <laughs> इथं काहीतरी वेगळंच चालू आहे. तर प्लीज गाईज, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स सर्कलमध्ये किंवा तुमच्या परिवारासोबत पण शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.